नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यातील विकास कामांमुळे जातीवाद संपला, आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे प्रतिपादन. गणेश विसर्जन स्थळाची Dhule मनपा आयुक्तांकडून पाहणी. धुळ्यातील रामदेव बाबा नगरातील घरफोडीतील चोरटा एलसीबीच्या जाळ्यात. श्री रामदेव बाबा मेळानिमित्त धुळ्यात भव्य मिरवणूक संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन केला जाणार नाही, सुनील बैसाणेंचा इशारा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील विकास कामांच्या माध्यमातून जातीवाद संपलाय, त्या विकासातूनच भाईचारा ही घोषणा महाराष्ट्रात रोल मॉडेल ठरणार आहे, असे प्रतिपादन Dhule शहराचे विद्यमान आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी देवपूर येथील अमरधाम कामाच्या लोकार्पणाप्रसंगी केले. Dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत Dhule शहरात देवपूर अमरधाम येथे विद्युत शवदाहिनी उभारणे या कामाचे लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. Dhule शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडाची कमतरता व मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे अनेक प्रेतांची व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदाहिनीसाठी मागणी केली. त्या अनुषंगाने Dhule शहरात दोन ठिकाणी विद्युत शवदाहिनी मंजूर करण्यात आली. त्यात एकविरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदाहिनीचे आज लोकार्पण करण्यात आले.
गॅस शवदाहिनीमुळे पर्यावरणाला सुद्धा पूरक असे शवदाहिनी असून लाकडाचा वापर न करता पर्यावरणपूरक अशी शवदाहिनी असून याचा फायदा Dhule शहरातील नागरिकांना होणार आहे. यावेळेस आमदार फारुख शाह यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की Dhule शहरात पाच वर्षात शेकडो कोटींची विकास कामे केली, परंतु त्याचबरोबर Dhule शहरातील जातीवाद सुद्धा संपविला. यावेळी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासोबत मुख्तार बिल्डर, प्यारेलाल पिंजारी, युसुफ पापासर आणि सेक्रेटरी डॉक्टर पवार, इक्बाल शाह, आसिफ पोपट, आसिफ मुल्ला, रफिक पठाण, कैसर पेंटर, शहजाद मंसुरी, हारून खाटीक, आकिब अली, तौफिक रजा, समीर मिर्झा, जुबेर शेख, मुजाहिद मिर्झा, चांद खान, साबिर अली, कलमुद्दीन शेख, शाहिद खान, फहीम मणियार, आदिल शेख, वसीमुद्दीन शेख, मोईन बिल्डर, सौद आलम, हाशिम अन्सारी आदी उपस्थित होते.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमतर कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितलं की आमच्या Dhule शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला चाळीस लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी चाळीस लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी ऐंशी लाख रुपये सांगितले. मग त्यांना ऐंशी लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी एक कोटी पंचवीस लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल दोन वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लांट माझ्या निधीतून एक कोटी पस्तीस लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे बी यू एम एसचे जे डॉक्टर्स टीम आहे त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला. त्यावेळेससुद्धा नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही V D R L lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी अ, पुण्याला अ, ते सॅम्पल पाठवावं लागत होते. मी त्यासाठी अ, त्यावेळेसचे जे अ, मंत्री होते, आरोग्यमंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपला हिरे मेडिकल कॉलेजला एक V D R L lab मंजूर करून घे- घेतला आणि त्याचा फायदा फक्त Dhule शहराला नाही तर आजूबाजूचे ज्या नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे आणि आज अ, ह्या कामाच्या अ, लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच हमीदभाई यांना, अनिसभाई शाह, कैसरभाई पेंटर, आसिफभाई पोपट, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर Dhule महानगरपालिकेमार्फत भाविक व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना सुरू असून गणेश विसर्जनाच्या दृष्टीने केलेल्या तयारीची पाहणी आज आयुक्ता तथा प्रशासक श्रीमती अमिता दगडे पाटील यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. गणेश उत्सवाच्या पाचव्या दिवशी शहरात अकरा ठिकाणी विसर्जनासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्या ठिकाणी कृत्रिम कुंडाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या ठिकाणी निर्माल्य आणि गणेश मूर्ती संकलन करण्यासाठी कर्मचारी पथक आणि वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी एक हजार सहाशे बारा गणेश मूर्तींचे संकलन करण्यात आले. गणेश विसर्जनासाठी कोणतीही अडचण येऊ नये तसेच विसर्जन सोहळा उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासंदर्भात महानगरपालिकेत आयुक्ता अमिता दगडे पाटील यांनी यापूर्वीच बैठक घेऊन नियोजन केले होते. त्या बैठकीस त्यांनी संबंधित विसर्जनाच्या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. या संदर्भात त्यांनी नदीच्या काठावर असणाऱ्या कृत्रिम विसर्जन तलाव आणि पांझरा नदीवरील हत्तीडोह परिसरात पाहणी केली. यावर्षी देखील गणेश भक्तांच्या सुरक्षिततेसाठी नदीकिनारी तसेच विसर्जन मार्गावर आणि मिरवणुकीच्या मार्गावर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. हत्तीडोह येथे मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त विसर्जनासाठी येतात, त्यामुळे या ठिकाणी काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. कोणताही अनुचित प्रकार किंवा अप्रिय घटना घडू नये यासाठी या ठिकाणी प्रखर विद्युत झोताचे दिवे लावण्यात आले आहेत. आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या जवानांना या ठिकाणी तैनात करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या सर्व सुविधेची पाहणी आयुक्ता श्रीमती दगडे पाटील यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी त्यांनी संबंधित अधिकारी यांना आवश्यक त्या सूचना केल्या आहेत. गणेश भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घेण्याचे आदेश यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांना दिले. याप्रसंगी मनपा उपायुक्त हेमंत निकम, श्रीमती शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त शेख उप अभियंता C M Ugale, N K Bagul, Pradeep Chavan, Prakash Sonawane, Kamlesh Sonawane, सहाय्यक अधिकारी रमेश वसावे, लक्ष्मण पाटील, अग्निशमन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. Dhule शहरातील रामदेव बाबा नगरात घरफोडी करणाऱ्या अट्टल घरफोड्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले असून त्याच्याकडून शहाऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने व रोकड जप्त केली आहे. रामदेव बाबा नगरातील विजय मुरलीधर सिसवाल यांचे बंद घर दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी अज्ञात भामट्यांनी फोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण शहाऐंशी हजारांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी आझादनगर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास आझादनगर पोलीस स्टेशनसोबत स्थानिक गुन्हे शाखेने समांतर सुरू केला असता पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना सदर घरफोडीतील आरोपीची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी ऐंशी फुटी रोड तिरंगा चौकातील अन्सार मस्जिदजवळ राहणारा मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी वय पंचवीस याला संशयावरून ताब्यात घेतले आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने रामदेव बाबा नगरातील घरफोडीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच रोकडही जप्त केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे P I Shriram Pawar, A S I Sanjay Patil, police Naik Ravi Kiran Rathod, police constable Sushil Shende, Nilesh Poddar, Vivek Waghmode, Harshad Chaudhari यांनी केली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी Dhule शहरात श्री रामदेव बाबा यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत समाज बांधवांसह आदी भाविकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. Dhule शहरात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री रामदेव बाबांच्या मेळानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रामदेव बाबांचा मेळा हा शहरातीलच त्यांच्या मंदिरात साजरा केला जात असतो. भाद्रपद शुद्ध दशमीला म्हणजे आज सकाळी होम हवन आरती करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या निमित्ताने रात्री मंदिरात महाआरती व भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या धार्मिक कार्यक्रमात महिला पुरुष भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
सालाबादाप्रमाणे रामदेव बाबांचा हा मेळा दर वर्षातून दोनदा मेन कार्यक्रम त्यांचा रुणीचा आणि त्याच्या अनुषंगाने Dhule शहरामध्ये चार गल्लीतील रामदेव बाबा मंदिरामध्ये हा मेळा दरवर्षी साजरा होतो. भाद्रपद शुद्ध दशमीला या ठिकाणी मंदिरामध्ये सकाळी होम हवन आरती, त्याच्यानंतर मिरवणूक बाबाच्या प्रतिमेची आणि त्यानंतर भंडारा, रात्री महाआरती, रात्री भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतो.
आणि दरवर्षी हे जवळजवळ आमच्या दारगल्लीतील हे मंदिर चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी बद्रीतात्या परिहार यांच्या प्र अनुषंगाने या मंदिराची चालना झालेली आहे आणि आज या ठिकाणी हा मेळा साजरा होत आहे. आमचे अध्यक्ष कैलास अगरवाल, मी माजी नगरसेवक सुरेश जैन, चंद्रकांत जैन, निलेश जैन, त्याचप्रमाणे प्रशांत वर्मा, राजू शर्मा, त्याचप्रमाणे जाजू, त्या इतर अनेक कार्यकर्त्यांसमवेत हा मेळा आम्ही अत्यंत धामधुमीने साजरा करतो आणि या ठिकाणी जनतेचा आणि भाविकांचा प्रतिसाद प्रचंड असतो आणि या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे हा कार्यक्रम होतो. जय बाबारी.
Congress पक्षाचे सर्वेसर्वा खासदार राहुल गांधी यांनी वॉशिंग्टन येथे जाऊन संविधान व आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केले त्याचा निषेध म्हणून आज धुळ्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारीत आंदोलन करण्यात आलं. Dhule महानगराच्या वतीने राहुल गांधींच्या विरोधात धिक्काराच्या घोषणा देत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन अग्रवाल विश्राम भवनाजवळील रस्त्यावर करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, Dhule विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, हिरामण गवळी, युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चा प्रमुख सौ वैशाली शिरसाट, नागसेन बोरसे, सुनील बैसाणे, प्रशांत बागुल, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, संदीप बैसाणे, चेतन मंडोरे, पप्पू डापसे, शशी मोगलईकर, ओबीसी मोर्चा अध्यक्ष दिनेश बागुल, विक्की परदेशी, राकेश कुलेवार, मनोज हिरुडे, छोटू थोरात, ॲडव्होकेट किशोर जाधव, जयंत वानखेडकर, भगवान चौधरी, किरण रणमळे, पवन जाजू, प्रथमेश गांधी, प्रकाश उबाळे, अनिल सोनार, सूरज चौधरी, विजय अग्रवाल, प्रकाश पोळ, सागर कोडगीर, सुनील कपिल, सतीश बागुल, राजेश शाह, तुषार भागवत, जीवनाबा शेंडगे, भिलेश खेडकर, शेखर कुलकर्णी, ॲडव्होकेट गोपालभाऊ चौधरी, योगेश कोठावदे, शांताराम नेरकर, राजेंद्र सोनार, योगेश वाणी, सुरेश अहिरराव, मायादेवी परदेशी, रंगनाथ ठाकरे, सुबोध पाटील, भिलेश खेडकर, बबनराव चौधरी, चेतन गवळी, भूषण गवळी, सुरेश बहाळकर, पंकज विंचू व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे त्याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज आज जोडे मारणारं आंदोलन भारतीय जनता पार्टी Dhule महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुप भैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ आंबळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे Congress चं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात. खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज ओठावर आलेला आहे, म्हणून या ओठावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि Congress पक्षाचा जाहीर निषेध करत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपवून घेतले जाणार नाही.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यातील विकास कामांमुळे जातीवाद संपला, आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे प्रतिपादन. गणेश विसर्जन स्थळाची Dhule मनपा आयुक्तांकडून पाहणी. धुळ्यातील रामदेव बाबा नगरातील घरफोडीतील चोरटा एलसीबीच्या जाळ्यात. श्री रामदेव बाबा मेळानिमित्त धुळ्यात भव्य मिरवणूक संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान सहन केला जाणार नाही, सुनील बैसाणेंचा इशारा. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.